अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुम्हाला राहिलेलं तुमचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षात 24 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीला काही ना काही महत्त्व असतं. तसं आजची एकादशी जी आहे ती पापमोचनी एकादशी. पापमोचनी एकादशी म्हणजे काय? आपण जी कळत न कळत जी पापं केले ती पापं नष्ट करण्यासाठी आज आपल्याला हे उपवास एकादशीचा करायचा आहे, व्रत करायचं आहे. समजा तुम्हाला एकादशीचं व्रत शक्य नसेल करणं, उपवास शक्य नसेल करणं, तर तुम्हाला <clears throat> काही सेवा करायची असतात. आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्या हातून पाप घडलं असेल आणि हे पाप नष्ट करायचं असेल तर आपण पापमोचनी एकादशीला आज भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करायची आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आणि त्याचबरोबर आज रात्री झोपताना तुम्हाला 108 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जो आहे, हा मंत्र जर तुम्ही म्हटला तर तुमच्या आयुष्यातले जे पाप आहेत, दुःख आहे, कळत न कळलेल्या चुका आहेत, ह्या सगळ्या निघून जातील. आणि हे जे आहे हे आपल्याला आज रात्री जेवण करून ज्यावेळेला आपण झोपायला जातो त्यावेळेला करायचं आहे. बघा, आपण ज्यावेळेला रात्री झोपतो, दिवसभर थकलेला असतो, दिवसभर आपल्या डोक्यात वाईट विचार, चांगले विचार, काही ना काही विचार असतात आणि आपण रात्री ज्यावेळेला झोपतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये हे विचार येत असतात आणि हे विचार वाईट असले तर आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून आपण रात्री दररोज हा मंत्र 108 वेळा म्हटला तरी तुम्हाला त्याचा लाभ आहे. मंत्र जो आहे हा आपल्या शरीरात ऊर्जाच फक्त निर्माण करतो असं नाही, तर आपल्याला त्याच्यातून सुख, शांती, समाधान सुद्धा मिळतं. ओम हा प्रत्येक मंत्राच्या पुढे ओम आहे, ओम शब्द आहे. ओममुळं आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, आपल्या शरीरातले वाईट जे कर्म आहेत ते निघून जात असतात. आणि हे जे आहे हे आपण आज संध्याकाळी एक मंत्र म्हणायचं आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपला दिवस चांगला जाईल अशा ह्यानं आपण म्हणायचं आहे. बघा, आपण एखाद्या दिवशी जर कंटाळलो असेल, आपल्या डोक्यात वाईट विचार असतील, कुठले तरी वाईट विषय असतील आणि आपण जर मंत्र म्हणून झोपलो तर आपला दुसरा दिवस, उद्याचा दिवस येणारा हा आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा येत असतो. आणि म्हणून दररोज तुम्ही हा मंत्र म्हणून झोपा आणि तुम्ही तुमच्या दुसऱ्या दिवस जो आहे तो आनंदाचा, सुखाचा घालवा. मंत्र जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे आणि साधा सोपा सरळ आहे. आपण दररोज तुळशीला सुद्धा पाणी घालताना हा मंत्र म्हणतो. मी तर तुम्हाला ह्या आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुळशीला ज्यावेळेला तुम्ही जल अर्पण करता दररोज सकाळी एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये, कारण का तुळशीचा उपवास असतो. पण दररोज ज्यावेळेला तुम्ही तुळशीला जल अर्पण करत असता त्यावेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. तोच हा मंत्र रात्री आज झोपताना तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे तुम्हाला उद्याचा दिवस येणारा तो सुखाचा आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवून, चांगले बदल घडवून आणणारा असा हा मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र बघा तुळशीला पाणी घालताना, कारण भगवान श्री हरी श्री विष्णूंचा हा जो मंत्र आहे हा मंत्र माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे आणि म्हणून तुळस ही माता लक्ष्मी आहे. आणि त्यावेळेला तुळशीला जल अर्पण करतो त्यावेळेला हा तुम्ही मंत्र म्हणत जर जल अर्पण केलं तर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळून तुमच्या घरामध्ये पैसा येतो. तसंच आज एकादशीला आणि दररोज तुम्ही हा रात्री झोपताना 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणून जर झोपला तर तुमचा दुसऱ्या दिवस म्हणजे उद्याचा दिवस येणारा हा चांगल्या गोष्टी घडवणारा, तुमच्या आयुष्यात बदल चांगले घडून येतील हे निश्चित. हे ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्रामध्ये जी ताकद आहे ती ताकद तुम्हाला <clears throat> सगळ्या दुःखातून संकटातून बाहेर काढेल, एवढं अगदी खात्रीशीर मी सांगते. म्हणून आज रात्री पासून तुम्ही सुरू करा. दररोज म्हटला तरी खूप चांगलं आहे, तुमच्या आयुष्यात खूप तुमचं आयुष्य सोन्यासारखं होईल, तुमच्या आयुष्यात चांगले बदल घालतील. पण आज तर रात्री झोपताना तुम्ही 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणा, कारण एकादशी म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा उपवास वार आहे आणि या वाराला तुम्ही जास्तीत जास्त भगवान श्री हरी श्री विष्णूंची उपासना, सेवा, पूजा केला तर तुमचं आयुष्य चांगलं सोन्यासारखं होईल. तर आज संध्याकाळी तुम्ही 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाचा मंत्र म्हणून झोपा आणि तुम्ही उद्या स्वतःचा अनुभव घ्या, तुमच्या आयुष्यात किती बदल होतो. तर हा छोटासा माझा उपाय जो आहे हा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओद्वारे प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही जास्त लोकांना शेअर करा, कारण कुणाला नंतर कुणाला ह्याचा फायदा होऊ दे. व्हिडिओ जास्त शेअर केला तर लोकांना जास्त माहिती होईल, काय आपण करायला पाहिजे चांगल्या गोष्टी हे कळेल. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि <clears throat> जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.